ह्या शेळीपालन यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व काही माहिती देत आहे. हे काय जे काही आम्ही शेड वगैरे तयार केलेलं आहे तर त्याच्यासाठी किती खर्च आलेला आहे किंवा आम्ही किती शेळ्या ठेवतो आणि कोणत्या टाईपच्या शेळ्या आहेत, तर आठवड्याला किती शेळ्या किंवा बोकडे किंवा पाटरं विकली जातात आणि त्याचबरोबर हे जे काही सर्व शेड आहे त्याच्यासाठी किती मेंटेनन्स येतो आहे, किती खर्च येतो आहे आणि सर्व आम्ही या शेडचं बांधकाम वगैरे कशा प्रकारे केलेलं आहे, याचं प्लॅनिंग कुठून केलं होतं आणि आम्ही सुरुवात ही या शेडची कशा प्रकारे केली होती आणि त्याच्यानंतर हळूहळू आम्ही शेड कसं केले सर्व माहिती देत आहोत. तर हा गाडा आहे, वैरणीचा गाडा. सुरुवातीला डोक्यावरतीच वैरण वगैरे आणली जात होती, तर आता ह्या गाड्याच्या साहाय्याने आम्ही शेतामध्ये जे काही गिनीगोल लावलेला आहे, कडवाळ वगैरे लावलेला आहे किंवा आणखी दुसरा काही गवत किंवा मेथी घास टाईपचा ग मेथी घास आहे, तर ते सर्व एकदा गाडीवरती ते आणलं जातं आहे. आणि हे व्हिडिओच्या क्लिप्स बनवलेल्या आहेत. तर हा ओव्हरव्ह्यू शेडचा की हे कमांड टाईपसारखं दिसत आहे, तर लेफ्ट आणि म्हणजे डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला वेगवेगळे कप्पे दिसतील आणि इथे स्टोरेजसाठी जागा ठेवलेली आहे. तर इकडे कुट्टी मशीन आणि इकडच्या साईडला जो जात आहे तर तिथेच मी तुम्हाला रेडिओ पण दाखवतो की तुम्हाला रेडिओ माहीत असेल की याच्यावर आम्ही पुणे केंद्र, सोलापूर केंद्र आणि उस्मानाबाद केंद्र लागलेलं असतं आहे. आणि हे उन्हावरती आम्ही रेडिओ तयार केलेला आहे, तर नेहमी हा रेडिओ तिथं सुरू असतो आहे आणि त्याच्यातून बऱ्याच शेतीविषयी माहिती दिल्या जातात, बातम्या दिल्या जातात आणि इतरही टाईपचं सर्व काही तर इथे समजतं आहे आणि एक वेगळ्याच प्रकारची करमणूक होते एकदम. आणि इथून हे बघा शेड वगैरे, कुटी मशीन, तर ह्याच्यामध्ये जेवढा तुम्ही चारा बारीक करून शेळ्यांना टाकाल तेवढं त्यांच्यासाठी एकदम फायदेशीर राहतं आहे आणि म्हणजे चाऱ्याचे जास्त नाश वगैरे पण होत नाही आणि हे अशी क्वालिटी राहते कुट्टीची. तरी आम्ही फक्त कुटीसाठी एकच पातं बसवलेलं आहे, त्यामुळं तिथे काही एवढं हे येत नाही आहे. आणि कुठे कुठे दुसरीकडे जाऊ नये म्हणून हे पत्रे वगैरे बसवलेले आहेत. तर शेडचा वगैरे किती खर्च यावा किंवा काय आहे, तर हा सर्व डिटेल्स ऑलरेडी मी एका व्हिडिओमध्ये कवर केलेला आहे. तरी पण ह्या व्हिडिओमध्ये सांगतो की टोटली आम्हाला पाच लाख रुपये खर्च आला होता हे शेड बनवण्यासाठी आणि आणि त्यासाठी आम्ही बऱ्यापैकी ओल्ड मटेरियल यूज केलं. म्हणजेच की हे जे काय तुम्ही खांब वगैरे पाहता किंवा सपोर्ट जे आहेत ते एकदम टोटल न्यू नाहीत, तर आम्ही ते बोरवेलच्या पाईपा वगैरे यूज केल्या त्या आणि ते गंजोने म्हणून कलर वगैरे दिला होता. तर हे झूम केलेला हा मेथी घास वगैरे आहे आणि तिथून ते हे होतं आहे.
नंतरची माहिती आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये देत आहोत किंवा ऑलरेडी चॅनलवरती खूप व्हिडिओ अपलोड केलेत आणि त्याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर तुम्ही एकदा त्या खास चॅनलवरती जाऊन शेअर सबस्क्राईब करा आणि तेथील व्हिडिओ वगैरे बघा. तुम्ही जेवढं हे लाईक सबस्क्राईब कराल तेवढं इकडे आम्हाला पण मोटिवेशन मिळतं आहे व्हिडिओ हे करण्यासाठी. तर हे गावरान कोंबडे वगैरे आम्ही शेडमध्ये पाळलेले आहेत आणि त्याच्यातून त्यांची कोंबड्यांची अंडी वगैरे किंवा कोंबड्या शेडमध्ये गोचिड वगैरे काय होऊन देत नाहीत, किडक वगैरे ते खाऊन टाकतात आणि ह्याच्यामधून खूप सारा फायदा येतो, पैसा मिळतो आहे. आणि गावाकडे असू द्या किंवा शहराकडे मटण आणि चिकन किंवा अंडी ही अशी गोष्ट आहे की त्याचं डिमांड कधी कमी होत नाही आणि त्याचे भाव नेहमी वाढतच जातात वरचेवर. तर हे रेडिओची जागा आम्ही परत बदलली, तो दुसऱ्या साईडला लावला कारण तिकडच्या साईडला ऊन वगैरे जास्त येत होतं. तर तर असं मी बरेच व्हिडिओ टाकत आहे की प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडी थोडी माहिती सांगतो. तर चॅनलला प्लीज शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.